समोर बघा, समोर बघा, तुम्हाला सीन बघा समोर.
तिथं जाणार आहोत ढगांच्या वातावरणात
हे बघा, इथे वरती जाणार ना आम्ही. ओ बघा बघा बघा, क्लायमेट बघा, क्लायमेट बघा.
आलेलो आहे आता आम्ही. रायडर वरकर झेंडा खालकर.
आदित्य कुमार रायडर.
आदित्य कुमार आहे, ग्लाउज बघ घातले घातला नाही बाबा. आदित्य कुमार बघा गोव्यातला वाईब आहे.
ए पूर्ण हे घे, पूर्ण हे घे. नमस्कार गाईस, जय महाराष्ट्र.
सत्तर त्याचे मग गाडी घे तू.
आता आपण चाललोय रघुवीर घाटात. हे बघा पोरं पण तयार आहेत. हे बघा, हे बघा भाव आद्या
आलेलो आम्ही आता. आता वैभवचा इकडं चाललंय जरा हेल्मेट वगैरे लावून मेकअप करतो.
सेटअप करतोय भाव. हे बघा मेकअप नाही करते बोललो, सेटअप करते बोललो.
काय नको बोलू येणार. सेटअप सेटअप करतो सेटअप.
चाललो आपण रघुवीर घाटात. रघुवीर घाटात तुम्हाला जाता जाता व्ह्यू पण दाखवतो.
वैभवचं इकडं गाव आहे रघुवीर घाटात.
आणि हे बघा वैभवचं तुम्हाला गाव माहित आहे काय माहित नाही, बघा इथून आतमध्ये आहे.
काकी गेल्या इकडून तिकडे.
येस, आता आपण चाललो तिकडे रघुवीर घाटात.
आता वैभवच्या इकडं
रघुवीर घाटाचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मस्त, तुम्हाला सीन दाखवतो तिथले जबरदस्त.
आद्याचा प्लॅन दाखवतो मेन. आद्याचा प्लॅन बिसलेरी हातात आहे.
माझा पण प्लॅन दाखवा तुम्हाला. म्हणजे बिसलेरी आता तर म्हणजे तो विषय नाही, वेगळा विषय आहे.
हा खाण्याचा आहे.
हे बघा भाई, हे बघा आता बघा दिसतंय काय?
बघा आद्या, आद्या बघा पाणी आवाज ह्यांना विचार, ह्यांना विचार.
दिसतंय? पाणी नको आहे आम्हाला, आम्ही ते पाणी पित नाही.
वीस रुपयाची बॉटल यायला महत्वाचं पाणी पाजवले मी यांना. काय त्यांना व्हॅल्यूच नाही रे काय
त्या त्यांच्याकडनं तुझ्याकडे तुझी अपेक्षा काय आहे की तू खायला वगैरे द्या.
त्यांची अपेक्षा बघ.
सॉरी, त्यांची अपेक्षा काय आहे? खायला द्या.
भाऊ गाडी बंद पाडतोय.
हो गाडी बंद पडते बरोबर.
चल भाव ते चांगलं पकड, पाडू बिडू नको.
मोबाईल पडला की पडला,
त्याच्या हातात त्याच्या हातात पडला तो
मग पैसा, मग मग पैशाचं काय, मग निखिल देणार हा?
मग समोर गाड्या बघा, मग समोर गाडी बघा,
आणि समोर गाडी पण बघायला लागणार काय, मोबाईल उडून जाईल गाडी
मग प्रथमेश जाणार पाहिजे. चांगलं वाटतंय. विसे विसे उडतात गाडीवर जाताना चांगलं वाटतं.
दोघांमध्ये आम्ही आम्ही स्मार्ट आहे.
हा आमचा काय उपयोगाचा नाही, बिनकामाचा आहे तो.
एकदम ग्रीनरी बघा, कुठली ग्रीनरी आहे एकदम जगात एकदम. बोल हिरवल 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 हिरवल, सॉरी जी बोल बोलली रे माझी आहे ना हिरवल.
हिरवळ हिरवळ ते आमच्या पाठी राहा रे, तुम्हाला दाखवतो येड्या मी. हा आता बघा भाव दिसतात काय, पद्धतशीर येतात पाटणं. वैभव बघा आमचा छावा, हेल्मेट वगैरे लावून एकदम हिरो टाईप आला निघाला ना. पण घरातनं असं वाटेल की येड्या आता कुठेतरी हा एकदम भारी दिसणार आहे पोरगा, असा दिसतोय.
हे बघा, आणि पाठचा बघितला तर एकदम
वेगळाच वाटतोय तो. गाव गोव्यावर गोव्यावरनं सोडलेला आहे त्याला आयुष्यात ना असं वाटतंय.
काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल, काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल. भावाचा जीव हातात हातात असेल की मोबाईल आमच्या हातात आहे ना, स्टिकला लावलेला आहे आणि पुढून गाड्याच आहेत, ते जीव हातात असेल भावाचा.
हो भावाचा जीव त्याचा मोबाईल लावलेला पडला तरी आता काय प्रथमेश जाणार आहे, त्याच्यात काय वाद नाही.
नाही बाबा, बाबा यांना मग कबूल केला नाही, पैसे हातात नाही माझा, आपला काही संबंध नाही.
मी नाही बघा बोली, ज्याच्या हातात आहे ज्याच्या हातात पडला तो मोबाईल त्यांना.
बीप बीप कर तिथं आईला शिव्या देत रे लय.
हे हा बघा हे काय, अरे आम्ही एवढे
बघा
आद्याला घेऊया काय, चांगल्या शिवाय देतो.
हो बघा.
बघा सगळं पोरं खेळताय तिथं. ते मंदिर आहे, ते जुनं मंदिर दिसतंय रे.
हे मंदिर कोणतं आहे रे? जबरदस्त रे. कोणतं आहे? एकदम जुनं आहे. शेवाळी बिवाळी पकडल्या बाबा मंदिरला. काय नाही, मंदिराचं नाव नाही. हा.
हा माहिती आहे. काठी भाव लय उंच जाते, अशी वरपर्यंत जाते.
हो जाते, पण मी रिस्क नाही घेऊ शकत बाबा. ती वारंगते काठी. अरे अशी अशी होते आईला.
मोबाईलची चार्जिंग काढत गुरं गुरं राबतोय बघ हा कसा येड्या.
गुरं आहे बघा, गुरं चरतात बघा. बापरे, भरपूर आहेत रे.
खूप पैसा, खूप पैसा.
बघा
पण मोबाईल मध्ये आहे भाव. आता लेटेस्ट आहे वाटतं हा माणूस, लेटेस्ट आहे.
बापरे, लेटेस्ट माणूस आहे एकदम, म्हणजे हे आहे तो एकदम.
वचन भाई येड्या, गुरं सोडून येड्या मोबाईल वर आहे.
म्हणजे आता बोलतात ना ते काय ते आताच ना, आताचं वर्जन.
मॉडर्न शेतकरी आहे, मॉडर्न शेतकरी आहे.
हा मॉडर्न, मॉडर्न शेतकरी आहे, मॉडर्न शेतकरी, मॉडर्न शेतकरी आहे तो.
तसं आपण पण तेच आहोत, वाद नाही.
हो, आपण पण त्याचं
पूर्ण हिरवळ, पूर्ण झाडाच्या शेजारी वगैरे गवतच गवत. इथं कोण बाबा काय करतायत? ए, गाडी हिलती हुई, गाडी हिलते, गाडी हलणारी आहे. काय करतात ते? काहीतरी करतात.
नाही कोणतरी दुसरा
नाही नाही, पीकेचा सीन वाटला मला तो.
कोणाचा मी येतो विकी, मला वाटतं विकीचं नाव घेतो हे.
पीके मधला सीन, गाडी हिल रही है. नाही रे, पीके पीके आपण इथे इथं वर
हे बघा, हे इथं पण, इथं पण आहे डबका आहे बघा. बघा आतमध्ये पोहण्यासाठी मस्त एकदम.
पोहण्यासाठी धप्पा छोटासा.
तुम्ही येऊ शकता, इथं पण पोहू शकता.
ए बघा निघाले.
वा बघा, वा बघा, शेती मारतोय.
अहो बाबा, याड्या हेल्मेटच आठ हजारचा आहे. काय तो बोलणार?
<laughs> अरे पैसा आहे बाई, का पैसा.
आठ हजारचा हेल्मेट घेऊन फिरतो. भरपूर पैसा. भावाचे दिवसा पण
याला आम्ही तिघ गरीब आहोत यामध्ये.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो, जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो, जितनी बार बोल सकते हैं झूठ बोलो।
काय करायचं
तुम्हाला आता पुढचा पण व्ह्यू दाखवतो चांगले चांगले. हे बघा नजारा बघा. हा आई नजारा, थांबा पुढे जाऊन दाखवतो तुमच्या.
थोडंसं आपल्याला अंतर आहे अजून, अर्धा तास लागेल वाटतं पोचायला
रघुवीर घाट आतमध्ये.
रोडवर. किती किती राहिले रे? किलोमीटर नाही दाखवली ना.
आणि हे बघा समोर बघा, समोर बघा, तुम्हाला सीन बघा समोर.
मी तिथं जाणार आहोत जगांच्या वातावरणात.
हे बघा इथे वरती जाणार ना आम्ही. क्लायमेट इथूनच बघा ना कसं वाटतं तिकडे, एकदम एकदम असा एकदम हे झालं, ढग वगैरे खाली उतरल्यासारखं वाटतंय.
जबरदस्त. तेवढा इथं
हा काय वाटत बाबा बघा एकदम असे असतात
कुठली जातात त्या बस मधनं माणसं?
ना, ती सहाशे सहा पाचशे असते.
तुला काय माहिती रे?
एवढा मोठा धबधबा रे. पाणी कमी आहे पण आता पाऊस नाही ना त्यामुळे.
ओ बघा बघा बघा, क्लायमेट बघा, क्लायमेट बघा, कसं वाटतंय, कसं वाटतंय, एकदम भारी. हा एकदम गारवा गारवा, एकदम गारवा बघा, एकदम गार गार गारवा एकदम.
एकदम गार गार वाटतं.
अरे काय रे,
अरे इथं बेकार अवस्था.
इथे इथे थांब, इथे थांब. भाईचा भाई भाई मेरा भाई यार मेरा तबाही आहे. बघा वरती बघा, वरती बघा, डोंगर डोंगर आणि भाव बघताना डोंगर. इथे एक्स गर्लफ्रेंडला इथून हाक मार ना आद्या,
पहिल्या आयुष्यातली.
पहिल्या आयुष्यातली. हे बघा, हे बघा क्लायमेट बघा, हे बघा जबरदस्त ना.
पहिल्या आयुष्यात पण नाही आणि आता वाऱ्यान जाशील खाली.
नाही नाही, मला पकडा, मला पकड आद्या, आद्या मला पकड भाई.
मला दाखव बाबा, असं वर्कर असा एकदम वर्कर झेंडा खारकर.
रायडर आदित्य कुमार रायडर.
ए आदित्य कुमार आहे, ग्लाउज बघ घातले घातला नाही बाबा.
फिरा, फिरा. जाग्यावर टर्न मार, जाग्यावर जाग्यावर मार. ये देखो हमारा नजारा येडे. ह्या वै- ह्याला दाखव, याचे दोन बोट दाखव, एकच बोट दाखवते मला.
आपण आलो कुठं आता?
अगं, वैभव
ए कुठं आलो आपण?
आता रघुवीर घाटात पोहोचलेला आहे आता रघुवीर घाट.
ए कुठं बसलो आपण आता?
रघुवीर घाटात आम्ही पोहोचलेलो आहे आता सध्या.
रघुवीर घाटाच्या पायथ्याशी आहे.
आता या दोघांच्या मोबाईलला रेंज आहे.
हे आपण काय बोलतोय, रघुवीर घाटाच्या पायथ्याशी.
जा पाया पडून ये, जा.
आईला.
जा पाया पडून ये, जा, जा.
कुठल्या कुठल्या पायथ्याशी?
रघुवीर घाटचे
क्लायमेट बघा इथला, आणि हा मेन स्पॉट आहे इथला काय.
एक नंबर धबधबा आणि झरे छोटे छोटे, मोठे पण आहे, ढग पण आहे.
हो इथून खाली डायरेक्ट दरी नाही रे पडणार बाबा म्हणजे.
मोबाईल खाली पाडू नको बाबा, बाद झाला बाबा.
आणि हा इथं पब्लिक पण भरपूर आहे बाई. हा बघा, हा मेन स्पॉट आहे इथला.
दाखव धुम्म आले मचार मार्ग आले.
तर भाव आता रायडिंगला, भाव आता भाव आता रायडिंगला निघालाय मस्तपैकी. आता जाताना वाटतं त्यालाच गाडी द्यायला लागणार आहे फुल एकदम.
जरा फणी दे केस विंचरायला.
हा हेल्मेट पण ना तुझी केस केस कुठं दिसणार आहे.
हेल्मेट नाही घालत.
हा हे बघा, दाखवतो तुम्हाला सिनरी परत एकदा. ते सिनेमॅटिक्स पण दाखवतो पण एकदा आता पर्पल आहे बघा कसलं भारी वाटतं.
आता मेन त्याच्या मुद्द्यावर जाणार होतो मी.
आई शावलं, तू बोलतो ते हा चालतो आणि आपण मी बोलत नाही.
शी शी काय आहे अश्लील.
काय बोलला तो? बोलतो केस आहेत का दाखवायला?
आता काय बोलला तुला?
ए थांब, थांब, थांब.
हॉय लॉट.
ए, हा
हा बोलतो,
शी.
ना मुद्दा बोललो मी.
हा मुद्दा बोलतोय हा.
हा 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 काय विषय आहे?
हेल्मेट घालायला हे आहे की नाही?
हा काय विषय? केस काय हेड.
केस हे आकार आलाय बोलतो डोक्यावर.
अरे आज तो बाय फॅन्सी आहे.
तुम्हाला दाखवतो आता ह्या कॅमेऱ्याने एकदम पद्धतशीर इथलं जरा पुरा पुरा व्ह्यू दाखवतो एकदम.
येस, सिनेमॅटिकचे पण त्याचे पण एकदम मजा घ्या तुम्ही
भाऊ काय पैसे कोण
हा मजा घ्या.
सिनेमॅटिक व्हिडिओच्या.
देणार आहे?
हा निखिल अरे भजी घेतोय वाटतं ना.
नाही, टी-शर्ट माझाच घातलं, मला तरी दिसू दे ना.
अरे काय घ्या नंतर टी शर्ट बिशर्ट ते करू, जाऊ दे.
व्हिडिओ तुम्हाला हा टी शर्ट टी शर्ट नंतर घ्या.
टी-शर्ट नको,
ते नका ऐकू काय
अं, झाला
कांदा भजी घेऊन.
विषय
आता रघुवीर घाट झालेला आहे आणि तुमचे सिनेमे
हा झालेला आहे, कुठे झालाय?
झालेला नाही. रघुवीर घाटला सगळे वेळ
रघुवीर घाटात मस्त की फिरून झालाय, आता
फिरून झालेलं आहे आता.
झालं, आता घरी निघालोय आम्ही आता.
धुकं बिकं आलाय आणि थोडा काळोख पडतोय.
आणि भावान चार वेळा टी शर्ट बद्दल विचारलेलं आहे.
अं, त्यामुळे आता आम्ही लवकर जात आहे आता घरी.
हो, हा टी शर्ट माझा आहे.
आता काळोख होईल थोड्या एक वीस वीस पंचवीस मिनिटात काळोख होईल, त्याच्यामुळं <laughs>
आणि हा पप्पांचा घेऊन आलाय.
भावाची आकाशवाणी बघ.
हो, आकाशवाणी. हो, इकडे
हो, बरोबर आहे,
हा
वरच्या साईडला जरा लवकर
काळोख झालाय,
बरोबर बरोबर. भाव
काळोख होतो.
त्याच्यामुळे आता आम्ही घरी लवकर निघतोय, कारण लवकर पोचू.
दुःख झालंय ना त्यामुळे. चला आता आम्ही निघालो घरी.
त्याच्यामुळं व्हिडिओ हा संपलेला आहे.
तर व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा और शेअर करा आणि प्रथमेशला तर कमेंट द्या.
आणि सिनेमॅटिक व्हिडिओ पण बघा, ब- बनवलेले आहेत मस्त मस्त, ते पण बघून घ्या आणि लाईक करा आणि शेअर करा आणि
हो, या अशा
प्रथमेशला कमेंट
सबस्क्राईब करा यार.
रील्स होते, सबस्क्राईब करा यार.
आणि ह्या त्याचं तोंड बघा बघा,
बघा ना या चेहऱ्यांकडे, मासूम चेहरे आहे ते. हा बघा, ह्याला खायला नाही दिलं नाही कोणी.
चला बाय, भेटू
प्रथमेश
तर भेटू
दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
नाही देणार आता.
नेक्स्ट व्हिडिओ.